हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. कशा आहात सर्व? Vishranti official channel सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तरी बघा, मेशोवरून गणपतीसाठी पडदा मागवलेला आहे. बघा कसा आहे. खोललेत सगळे आम्ही. त्या दिवशी ह्याला माऊलीचे ही काढायचे होते ना व्हिडिओ, अजून फोटो, त्यासाठी खोलला होता पडदा. तर कसा आहे पडदा सांगा. पाठीमागच्या डेकोरेशनसाठी आणलाय. कट करत चालू करत हे करायचं. तर हे बघा, असं आहे मागचं डेकोरेशनसाठी पडदा मागवलेला आहे. ह्याच पडद्यात आम्ही कालचे फोटोशूट केले माऊलीचे.
हा.
हा पण मीशोवरूनच मागवलेला आहे ड्रेस. पटानी ड्रेस आहे माऊलीसाठी. हे बघा, छान आहे ड्रेस. हे बघा, 350 रुपये. हे बघा, बनियन आहे, त्याच्यावर पायजमा आहे. हे बघा असा असा. आणि माऊलीच्या बाबांनी आणि मी दोन ड्रेस आणले, तिथून आणले मार्केटमधून. आणि हे मीशोवरून मागवलेले सगळं. तर हा ड्रेस पण तुम्ही बघितलेलाच आहे कृष्णाचा. हा पण 270 रुपयाचा आहे फक्त हा ड्रेस. हे बघा, दुकानातूनच आणला इथनं मार्केटमधून. हे बघा धोती. तर हा पण तुम्ही बघितला, कारण आम्ही अगोदरच फोडला, कारण लागायचा होता आम्हाला घालाय त्याला. आणि ह्या बघा डोक्याचा मुकुट आणि कमरेचा बेल्ट. आणि हा एक ड्रेस घेतलाय आम्ही त्या दिवशी. त्याच्या बाबांना लय आवड आहे असल्या कपड्यांची. धोती आणि कुर्ता. हे बघा, ही दोन्ही ड्रेस आम्ही त्या दिवशी आणले 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी गोकुळाष्टमीसाठी. हे बघा, हा एक कुर्ता आणि हा त्याच्यावर धोती. हे बघा, ही पण धोतीच आहे. दोन धोती आणि एक पटानी ड्रेस. तीन ड्रेस झाले याच्या आत्ता 4 दिवसात. आणि तो पडदा मीशोवरून मागवला. तर कसे काय आहे पडदा, कसा आहे ती सांगा. मागच्या डेकोरेशनसाठी गणपतीच्या आता थोडी थोडी तयारी करायची, डेकोरेशनसाठी पडदा लावायचा आहे. अजून काय बघू, माळा बिळा मागवायच्या. चला तर मग बाय बाय.